संदर्भात गेले 15 दिवस झाले अर्ज देऊन कलेक्टर ऑफिसला आणि बांधकाम विभागाला अर्ज देऊन 15 दिवस झाले, पण अधिकारी लोकांना यायच्या हातात काही नसतं. हे सारे आमदार आणि खासदाराचे काम असतात, हे अधिकारी लोकांमधले दुवा असतात फक्त. यायचे काम काय वरून आलं तर आपल्याला फक्त मोजमाप करणं आणि बांधकाम करून देणं हे आज कर्मचारी आणि अधिकाऱ्याच्या हातात असतं. पण सदरील लोकप्रतिनिधीचं हे केवळ 6 पंचवर्ष 30 वर्षापासून आमचा रस्ता खडीकरण होईल. आता बरेच लोक म्हणते की तो करून.
नाव धर्मराज सुधाकर कापरे, मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. शिक्षकाकडून वारंवार तक्रारी येतात आमच्याकडे की विद्यार्थी गैरहजर का होतात. तर आम्हाला या कारणामुळं, या रस्त्याच्या कारणामुळं आम्हाला त्यांना दाखवावं लागते की बाबा विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी रस्ता व्यवस्थित उपलब्ध नाही आहे आणि कमरे इतक्या पाण्यामध्ये, गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये रोज आम्हाला शाळेत यावं लागतं आहे. त्याच्यामुळं आमचं एकच <clears throat> शालेय समितीच्या वतीनं तसेच गावकऱ्याच्या वतीनं हा रस्त्याच्या जी मागणी आहे आमची ही पूर्णपणे लवकरात लवकर सरकारनं मार्गी लावावी.
ताई गावंडे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझी विनंती आहे सरकारला की तात्काळ एवढ्या उन्हामध्ये हे सगळेजण नागरिक इथं उपस्थित आहे, तरी सगळ्यांना विनंती करते मी की यांची जी मागणी आहे ती मागणी शासनाला तात्काळ पूर्ण करावी. तसेच शेतकऱ्यांचा विषय असेल तर शेतकऱ्यांसाठी सगळेजण इथं रोडवर उभे आहे, कारण की आज आपण बघू लागलो दिवाळी अवघ्या 4-5 दिवसावर आलेली आहे आणि सगळेजण वेगवेगळं काही काही घेऊ लागले, पण शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे दुःखाचं वाईट परिस्थिती इथं आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी सगळ्यांना सपोर्ट करून जेवढं शासनाला जेवढं आपल्याला करता येईल या नागरिकांसाठी आपल्याला तेवढं करावंच लागणार आहे. आणि लवकरात लवकर यांचा रस्त्याचा जो मार्ग आहे तो पटकन त्याचा काहीतरी निर्णय घ्यावा.
शिवार हा ग्रामीण मार्ग 102 हे तपोवन पाटा ते लोणगाव ह्या रस्ता जवळजवळ 45 वर्षापासून पेंडिंग आहे आणि ह्या रस्त्यात अगोदर खडीकरण झालेलं आहे. त्याला खडीकरण होऊन जवळजवळ 60 ते 65 वर्ष झाले असतील. आता हे काही एवढं माझं वय नाही त्या मताप्रमाणे. त्यानंतर ह्या रस्त्याची ना दुरुस्ती झाली ना काही त्याच्यावर शासनानं काही केलेलं आहे. जवळजवळ शेतकऱ्याची मागणी तपोवन आणि शिवार लोणगावातील सर्व शेतकऱ्याची मागणी का हा रस्ता डांबरीकरण व्हावा, त्यासाठी वेळोवेळी आम्ही जे आमदार आणि खासदार आहेत मागवले होते आणि आजी माजी सर्वांना विनंती केलेली गावकऱ्याच्या वतीने.
तरी पण त्यांनी काही घेतलेला नाही. पण आता आम्ही मोजमाप करून हा रस्ता लवकरच सुरू करू. जवळजवळ मोजमाप होऊन त्याला जवळजवळ 1 वर्ष झालेलं आहे, तरी पण या रस्त्यावर आतापर्यंत काहीच हालचाल आम्हाला वाटत नाही. म्हणून आम्ही आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025ला या तपोवन पाटीवर सर्व गावकरी तपोवन आणि लोणगाव शिवारातील सर्व शेतकऱ्यांनी बसून चक्कारोक आंदोलन केलेलं आहे. आणि तशी मागणी आम्ही आपले प्रधानमंत्री सडक योजनेचे जेई आपले गोरे सर त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी पण आश्वासन दिलं तर 2 महिन्यापर्यंत आम्ही काहीतरी याची वरील शासनाला कळवून हालचाली करू आणि 2 महिन्यात करी सुरुवात करू. 2 महिन्यानंतर जर समजा काही शासनानं या कामावर काही हालचाल केली नाही तर आमचे राजूभाऊ खरात यांनी सर्व सांगितलं आहे की मी गावामध्ये आमरण उपोषण करन, नाहीतर टाकीवर चढून आत्मदहन करन असं आश्वासन दिलं. तर मला आशा आहे की या निवेदनावरून काहीतरी शेतकरी या 2 महिन्यात काहीतरी या रोडविषयी काहीतरी हालचाल करल आणि शेतकऱ्यासाठी हा रस्ता चांगला करून देतील.